संस्कृती, ज्या गायीचं दूध पितो त्या गायीला आई मानण्याची आमची संस्कृती आणि या संस्कृतीत जन्माला आलेले सर्व भारतवासीय ऋषी मुनी जपी तपी योगी संन्याशी यांच्या पवित्र पदस्पर्शाने पुनिताने पावन झालेला हा भारत देश, त्या भारत देशाच्या हृदयस्थानी असलेला महाराष्ट्र, छत्रपतींच्या कर्तृत्वाने मावळ्यांच्या रक्ताने गौरवशाली बनलेला महाराष्ट्र, ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज यांच्या तत्वज्ञानाने पुनिताने पावन झालेला महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्रातला हा परशुरामाच्या पदस्पर्शाने पुनिताने पावन झालेला कोकण विभाग, कोकणाच्या पूर्वेकडील सह्याद्री आणि पश्चिमेकडचा सागर कोकणातल्या माणसांचं जीवनचरित्र सांगतो. सह्याद्रीच्या सिंहाप्रमाणे ज्यांची गर्जना असते आणि समुद्रासारखं स्वच्छ ज्यांचं अंतःकरण असतं ती कोकणातली माणसं. आणि आजपर्यंत जेवढी आंदोलनं उभी राहिली, मग रायरेश्वराच्या मंदिरामध्ये हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली, हे रायरेश्वर सुद्धा जरी भोरमध्ये असलं तरी ते कोकणातच येतं. आणि हिंदवी स्वराज्याची स्थापनाची सुरुवात जर कोकणातून झाली असेल तर स्वराज्याची हुंकार सुद्धा सभा ही सुद्धा लोकमान्य टिळकांनी कोकणातून केलेली आहे. आणि म्हणून आज गोहत्यामुक्त भारत देश बनवण्याची पहिली सभा या कोकणात होते याचा मला खूप अभिमान आहे. आणि या कोकणवासियांच्या पाठीमागे उभे असलेले आदरणीय कोकणचा ढाण्या वाघ अशी ज्यांची ओळख आहे, ज्यांनी देव देश धर्म राष्ट्र समाज याच्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं, आणि मी त्या राणे साहेबांना, त्यांच्या पत्नीला म्हणजे मातोश्रींना मी धन्यवाद देईन. राणे साहेबांच्या चरणावर एवढ्यासाठीच नतमस्तक होईल की संताजी धनाजी सारखे हिंदू धर्मासाठी लढणारे दोन वर्णी तुम्ही आम्हाला दिले, एकाचं नाव निलेश राणे आणि एकाचं नाव नितेश राणे. ज्या ज्या वेळेला धर्म संकटात येतो त्या त्या वेळेला या धर्माला वाचवण्याकरता कोण नाही कोणतरी परमेश्वर या ठिकाणी पाठवतो. आणि तसंच तुमच्या बंधूंचा आमच्या कोकणातल्या मातीमध्ये गोमातेच्या धर्माच्या रक्षणाकरता या ठिकाणी जन्म झालाय असं आम्ही मानतो. कारण ज्या ज्या वेळेला जो जो माणूस धर्मासाठी संकटात येतो, आपल्या गोशाळेची परिस्थिती काही दिवसापूर्वी तुम्हाला माहित असेल, कोकणातला एकमेव नेता चार वेळ जर गोशाळेवर आला असेल आणि सांगितलं असेल, अरे जोपर्यंत माझ्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत गोमातेच्या केसाला धक्का लागून देणार नाही, हे आमचे निलेश राणे. आणि म्हणून आज गोहत्या मुक्त करताना आज सर्व पोलीस बांधव सीआयडी या ठिकाणी आहे. आजपर्यंत आम्ही सगळ्या गोष्टी सहन केल्या, आजपर्यंत आम्ही सगळ्या गोष्टी अतिशय परिश्रमातून उभ्या केल्या, पण एक लक्षात ठेवा, आज मी या ठिकाणी निलेशजी तुमच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पोलिसांना सांगतोय, सगळ्यांना सांगतोय, सर्व पत्रकारांसमोर सांगतोय, आज गाईला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. जर गाईच्या केसाला धक्का लागला तर तो राजाच्या अस्मितेला धक्का लागल्यासारखा आहे. आणि याच्या पुढे जर कोण आमची गोमाता टेम्पोत भरत असेल, आमच्या गोमातेला कतलीसाठी नेत असेल, तर त्या गाई त्या ठिकाणी उतरून तो टेम्पो त्याच ठिकाणी पेटवणार नाही, अशा तऱ्हेची घोषणा आज या ठिकाणावर करतो. काय गुन्हा दाखल करायचे ते करा. आम्ही गुन्ह्याला घाबरत नाही, आम्ही कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही, आम्ही घोडा चालवला तरी घाबरत नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरक्षा केली याचे पुण्य बहुत आहे. म्हणून वयाच्या बाराव्या वर्षी कसायाचा हात तोडून हातात दिला होता. यापुढे गाईला हातात धरणारा आणि गाईला टेम्पो चढवणाऱ्याचा हात कलम करण्याची ताकद आजच्या कोकणातल्या हिंदू समाजामध्ये. फक्त तुम्ही सगळ्यांनी एकजूट व्हा, तुम्ही सगळ्यांनी घोषणा देऊन एक ताकदीने उभे राहा. जी आज धाडस आमच्या नियाजी कोवळेने दाखवलं, जे मिलनजी गुरडाने दाखवलं, आमच्या पाठीशी कायम आमचे परिमलजी भोसले सुद्धा कायमस्वरूपी उभे असतात. कोकणातल्या.